श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आपल्याला माहीत आहे की पितृपक्षाचा एकच आठवडा शिल्लक राहिलेला आहे. पितृदोष कसा ओळखावा आणि त्यावर कोणते उपाय करावे तेच आज आपण पाहणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, एक आठवडा संपत आलेला आहे आणि या काळामध्ये अनेकांनी आपल्या पितरांची तिथीनुसार श्राद्धविधी देखील केले असतील, तर काही जण येत्या आठवड्यामध्ये करणार असतील, पण ते करूनही पितृदोषाचा प्रभाव कमी झालेला नाही असे तुम्हाला जाणवते का? त्यासाठी मुळातच पितृदोष कसा ओळखावा आणि त्याची चिन्हे दिसत असल्यास त्यावर अचूक उपाय कोणते करावेत तेच आज आपण जाणून घेणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्षातील पंधरा दिवस आपण पूर्वज अर्थात पितर आपल्या वंशजांच्या भेटीसाठी पृथ्वी लोकात परत येतात अशी आपली श्रद्धा असते. आपल्या पितरांना गती मिळावी म्हणून आपण श्राद्ध करतो, दानधर्म करतो, त्यांना नैवेद्य दाखवतो, काक स्वरूपात येऊन त्यांनी प्रसाद ग्रहण करावा असे आपण त्यांना विनवतो. मात्र तसे झाले नाही तर पितर आपल्यावर नाराज तर नाहीत ना, या विचाराने आपल्या मनात संशय निर्माण होतो. याच संदर्भात पुढील माहिती आपण पाहणार आहोत की पितृदोष दूर करण्यासाठी काय केले पाहिजे. पितृपक्षाच्या काळात श्राद्धविधी केले जातात, मात्र तसे करूनही पितृदोष जर दूर झाला नाही हे कसे ओळखावे? तर घरातील व्यक्ती सतत तणावाखाली असते, आर्थिक अथक प्रयत्न करूनही व्यवसायात नुकसान होते, करिअरची वाढ थांबते, वैवाहिक जीवनात संघर्ष वाढू लागतात, तरुण तरुणींच्या विवाहात अडथळे येतात, नंतर जेवणात केस निघणे, दगड येणे, अन्न कुजणे ही लक्षणे देखील पितृदोष दर्शवतात. तुम्हाला असे अनुभव येतात का मंडळी? तसेच स्वप्नात पितरांचे दर्शन घडते, परंतु स्वप्नातही ते नाराज दिसतात, रडताना दिसतात. यामुळे आर्थिक परिस्थिती ढासळते आणि यावर नैराश्य पसरते. कोणतेही शुभ कार्य सुरू करायला गेल्यास अडथळे येऊ लागतात. शुभ कार्याच्या दिवशी घरात वाद, भांडण, तंटा सुरू होतात, मारामारी सुरू होते किंवा काही अशुभ घटना घडू लागतात. आनंदाचा प्रसंग आनंदाच्या प्रसंगी दुःखात बातमी बदलतो, मुले होण्यास अडचणी येऊ लागतात. ही पितृदोषाची कारणे आहेत. पितृदोषावर श्राद्ध काळात करण्याचे कोणते उपाय आहेत ते आपण बघणार आहोत. अशी लक्षणे माणसां माणसाच्या जीवनात दिसू लागल्यास पितृदोष आहे असे समजावे. अशी परिस्थिती पितरांना लवकरात लवकर प्रसन्न करण्याचे उपाय आपण केले पाहिजेत. तर आपण कोणते उपाय करू शकतो की दान करणे, गोदान अर्थात गाईचे दान करा आणि ते शक्य नसेल तर गाईला निमित्तपणे नियमितपणे चारा पाणी द्यावे. पितरांच्या शांतीसाठी विधी करावेत. कावळ्यांना कावळ्यांना तसेच गाईला देखील अन्न दान करावे.
भगवान शंकराचे ध्यान करताना ओम पुरुष तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचा आपण दररोज जप केला पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगावे आणि तुम्ही देखील हे उपाय जरूर करावेत, जेणेकरून तुमच्या घरातील पितृदोष दूर होईल आणि घरात सुख, समृद्धी, शांती नांदेल. धन्यवाद.